नायगाव कोळीवाड्यातील तन्मय चंद्रकांत गंगीकर यांनी मिळविली एमबीबीएस डॉक्टरची पदवी. वसई तालुक्यातील नायगाव कोळीवाडा येथील तन्मय चंद्रकांत गंगीकर झाले एमबीबीएस डॉक्टर. आपला मुलगा डॉक्टर झाल्यामुळे कुमार तन्मयचे आई-वडील तसेच कुटुंबियांनी आपला कोळी पेहराव करून कुमार तन्मयला छत्रीमध्ये नाचत गाजतच एमबीबीएसची पदवी स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर नेलं व त्यांना रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण सावर्डे येथील बी के एल वालावलकर ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाची बॅचलर ऑफ मेडिसिन आणि bachelor of surgery M B B S पदवी देऊन गौरविण्यात आलं. कुमार तन्मय गंगीकर यांच्या एम बी बी एस पदवीमुळे नायगाव कोळीवाड्यात त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.